ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जनतेची सेवा ही जनार्दन सेवा. मतदारसंघातील सुखदुःखात श्रीमंत पाटील फाउंडेशन सदैव पाठीशी. कागवाड मतदारसंघातील सुखदुःखात श्रीमंत पाटील फाउंडेशन सदैव पाठीशी राहील असे आश्वासन माजी मंत्री श्रीमंत पाटील यांनी दिले.
कागवाड मतदारसंघाचे अथणी शुगर्स कारखान्याचे अध्यक्ष व माजी मंत्री श्रीमंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अथणी शुगर येथे श्रीमंत पाटील फाउंडेशनतर्फे कारखान्याच्या आवारात आयोजित केलेल्या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये डोळ्यांची शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांनी समाधान व्यक्त करत श्रीमंत पाटील यांचे समाजसेवेबद्दल कौतुक केलं. श्रीमंत पाटील फाउंडेशनच्या वतीनं लोकसेवा अशीच चालू राहो अशा शुभेच्छा श्रीमंत पाटील यांनी दिल्या. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.